नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे झटकेपट असं होणारं मसाले भात. आपल्या लग्न समारंभामध्ये हमखास ही डिश असतेच. तर यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथे मी घेतलेलं आहे बासमती राईस घेतलेला आहे, अख्खा आहे. हे मी 2 भांडे घेतलेले आहेत, म्हणजे या मेजरप्रमाणे मी 2 भांडे घेतलेले आहेत. इथे मी तूप घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे, तमालपत्र घेतलं आहे आणि काजूचे काप घेतलेले आहेत, आलं लसूण पेस्ट घेतली आहे. परत फोडणीसाठी इथे कढीपत्ता फ्रेश घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे. हे सगळं मी उभं चिरून घेतलेलं आहे. हे आपलं जे सिक्रेट वाटण आहे त्यासाठी मी एक मिरची घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे. इथे मी थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. मी अगदी थोडेच घेतलेले आहेत कारण मी गोडा मसाला देखील यूज करणार आहे. म्हणजे जे आपल्या घरी अवेलेबल असतात ते घ्यायचे. इथे मी लवंग घेतलेले आहे, काळी मिरी 2-3 घेतले आहेत आणि दालचिनी घेतलेली. इथे मी सुके खोबऱ्याचे काप घेतले आहेत. एक छोटा बटाटा मी साल काढून कट करून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी फ्रोझन मटार घेतलेलं आहे, अगदी पाऊण वाटीच घेतलं आहे. इथे मी डबल बी घेतलेला आहे, याला आपण कोकणामध्ये तरी फरसबी असं म्हणतात. हे मी भिजत घालून त्याचं साल काढून असं डबल बी म्हणून घेतलेलं आहे. ते पण पाऊण वाटी घेतलेलं आहे. इथे मी छोटा गाजर घेतलेला आहे कट करून, ते अर्धी वाटीपेक्षाही कमी आहे. आता सगळ्यात प्रथम मी हे तांदूळ धुवून निथळत ठेवणार आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे. आता आपण जे वाटण तयार करणार आहोत ते खोबरं वगैरे आपण सगळं भाजून घेणार आहोत. तर मी तुम्हाला सॉरी बोलते कारण मी धणे घ्यायला या वाटणामध्ये विसरले होते. एक चमचा मी आता धणे याच्यामध्ये मी घेणार आहे. तर तुम्ही पण जेव्हा वाटण कराल तेव्हा धणे अवश्य घ्या त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये मी हे खोबऱ्याचे काप घालून भाजून घेते. अगदी थोडेसे असं गुलाबी रंगावर मी हे भाजून घेणार आहे. आता यामध्ये मी धणे ॲड करून घेते. हे जे खडे मसाले घेतलेत ते ॲड करून घेते आणि ते देखील यासोबत मी भाजून घेते छान असे. फार आपल्याला भाजायचे नाही आहेत, म्हणजे डार्क करायचे नाही आहेत.
आपले इथे धणे भाजून झालेत. मी गॅस बंद करते आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता मी हे मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे. आता मी कोथिंबीर आणि या मिरच्या याच्यामध्ये मी बारीक करून घेणार आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकर छान गरम करून घेते आणि याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे कुकरमध्ये बनवणार आहे. काहींना पातेल्यामध्ये बनवायचं असेल तर बनवू शकता, पण मी कुकरमध्ये बनवणार आहे. तेल आता गरम झालेलं आहे. यामध्ये मी मोहरी घालते 1 चमचा. इथे मी जिरं घातले 1 चमचा. इथे मी 1 चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा मी हिंग घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे. छान असं मी परतून घेणार आहे. मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. इथे मी हे तमालपत्र घालून घेणार आहे. आता मी इथे उभा चिरलेला कांदा घालून घेते आणि छान परतून घेते. आता इथे मी थोडं वरती झाकण ठेवते, म्हणजे आपला कांदा छान असं शिजणार आहे. तर कांदा शिजला आहे का बघते मी. कांदा आपला छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटो देखील मी इथे छान असं परतून घेते आणि याच्यामध्ये थोडंसं मी अगदी किंचित मी मीठ घालणार आहे, त्यामुळे टोमॅटो आपलं छान शिजलं जाईल. आता परत मी याच्यावर थोडं झाकण मारून घेते. आता यामध्ये मी हे काजूगर घालून घेणार आहे आणि छान परतून घेणार आहे.
टोमॅटो देखील आपला शिजला आहे. आता मी ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या सगळ्या याच्यामध्ये मी एक एक करून घालून घेणार आहे. गाजर घालून घेतले आहे, इथे फ्रोझन मटार घालून घेतले आहे, बटाटा घालून घेतला आहे, डबल बी घालून घेतले आहे. ते छान असं मी परतून घेते. आता याच्यामध्ये मी हे वाटण घालून घेणार आहे. छान असं परतून घेणार आहे. छान सुगंध येतोय. आता याच्यामध्ये मी गोडा मसाला वापरणार आहे. एक दोन छोटे चमचे घेतलेले आहेत. इथे मी प्लेन तिखट एक चमचा वापरणार आहे, अगदी छोटा चमचा आहे. ते छान आता मी परतून घेते. आता इथे मी एक वाफ काढून घेणार आहे. हे मसाले आपले छान भाजीला लागणार आहेत. एक वाफ काढून आपण घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी हे तांदूळ जे भिजवले होते ते ॲड करून घेते. छान असं मी मिक्स करून घेणार आहे. इथे तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त जुना वापरा. जुना तांदूळ हा थोडा मोकळा होतो, त्यामुळे शक्यतो जुना तांदूळ वापरा तुम्ही.
अशा पद्धतीने मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी याच्यावरती एक 5 सेकंद मी झाकण ठेवते. तर आपले 5 सेकंद झालेले आहेत. त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करून घेते. जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या डबल पाणी घ्यायचं. मी 2 भांडे तांदूळ घेतलं होतं म्हणून 4 भांडे मी इथे पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मीठ घालून घेणार आहे. अगदी हे भरून मी अगोदर थोडंसं घातलं होतं, तर टोटल माझं हे 1.5 चमचा मीठ झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं तूप घालून घेणार आहे. तुपाने आपल्या भाताला छान टेस्ट येते. इथे मी थोडी कोथिंबीर घालून घेणार आहे. छान मी मिक्स करून घेते. आणि आता मी झाकण लावून घेणार आहे आणि हाय फ्लेमवर मी याच्यात 3 शिटी काढून घेणार आहे. आता इथे 3 शिट्या झालेल्या आहेत कुकरच्या आणि कुकर शिट्टीसुद्धा पडलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. वाव, किती छान असं मोकळा झालेला आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता छान असा मोकळा झालेला आहे भात आपला. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा. आता याच्यावरती मी थोडं तूप घालणार आहे.
इथे थोडं ओला नारळ घालणार आहे, कारण मसाले भात म्हटलं की त्याच्यावरती ओला नारळ हा येणारच. थोडी मी इथे कोथिंबीर घालून घेणार आहे आणि सोबतच मी इथे मट्टा बनवलेला आहे आणि काकडीची कोशिंबीर. अशा पद्धतीने आपलं मसाले भात रेडी झालेला आहे. तुम्ही याच्याऐवजी पापड देखील भाजून घेऊ शकता किंवा तळून घेऊ शकता. या लग्न समारंभात जसं मसाले भात बनवला जातो त्या पद्धतीने मी मसाले भात आज बनवलेला आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.